ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो की येशूने समुद्र पार केला, जनिसरात समुद्र, आणि पुष्कळ जे लोक आजारी होते, वेदनेत होते, त्याच्या मागे आले, कारण त्यांच्या मनात आशा होती. आपण पाहू शकतो की त्यांनी समुद्र पार केला. समुद्र पार केला याचा अर्थ काय? एका प्रकारे हे निर्गम अनुभवाचा एक चिन्ह आहे. समुद्र पार करणे पास्काचा चिन्ह आहे. येशू नवीन मोशे आहे. नियमाचे पूर्णता आहे, प्रीतीचे पूर्णता आहे, कारण तो साक्षात देवपुत्र आहे. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपली वेदना, आपली व्यथा त्याच्या चरणी समर्पित करूया. आमेन.